नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की जानकीने मात्र आता रणरागिणी बनून ऐश्वर्याला फसवलेलं असतं आणि ऐश्वर्याला फसवून तिचा जो काही व्हिडिओ क्लिप आहे ती पूर्णपणे तयार केलेली असते आणि त्याच व्हिडिओ क्लिपच्या आधारे जानकी आता आपला आशीर्वाद बंगला ऐश्वर्याच्या तावडीतून कसा सोडवते हे पाहणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत मालिकेत आपण असं बघितलं होतं की जानकीने आता एक हुशार बनून ऐश्वर्याने ही चोरी केली हे सगळं काही अगदी ऐश्वर्याकडून काढून घेतलेलं असतं आणि त्याचा व्हिडिओ आता ती ऐश्वर्याला दाखवते आणि तिला घाबरवते. तेव्हा मात्र आता जे काही सयाजीच्या हातात कडं आहे तर त्या कड्यातून मात्र ऐश्वर्या आता कशीही ती कडं अगदी जानकीला परत देते, कारण जानकीने आता सौमित्राच्या एका प्लॅननुसार सर्व काही अगदी केलेलं असतं. कारण जानकी आता जेव्हा गुलाबदादा तिला सांगायला येतात की आपल्या घरावर एक खूप मोठं असं संकट आलेलं आहे आणि उद्या चार वाजता आपल्या घराचा लिलाव होणार आहे, त्यामुळे आता स जानकीला खूप मोठा धक्का बसतो आणि त्याचवेळी सौमित्राचा कॉल जानकीला येतो. आता सौमित्र जानकीला म्हणत असतं की वहिनी हे बघ, जे काही आता ह्या ऐश्वर्यावर मला त्या दागिने चोरण्याचा संशय आहे, तर दागिने हे फक्त ऐश्वर्याने चोरलेले आहे याचे मला पूर्णपणे खात्री आहे, त्यामुळे काही झालं तरी आता ऐश्वर्याकडून आपल्याला सर्व काही सत्य वधून घ्यायला हवे. म्हणून आता सौमित्र आणि जानकीने हा प्लॅन केलेला असतो आणि त्या प्लॅननुसार मात्र आता जानकी तेथे येते, ऐश्वर्याकडून सगळं काही सत्य वधून घेते. तर यामध्ये मात्र आता ऐश्वर्या सगळं काही खरं बोलून जाते आणि शेवटी मात्र आता सत्य बोलल्यानंतर आता जानकी आपला चेहरा जो काही ओढणीने बांधलेला असतो तो चेहरा सोडते. तर जानकीला पाहून मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन हादरते. तर आता जे सत्य आहे तर ते ऐश्वर्याने कबूल केलेलं असतं आणि त्याचा व्हिडिओ आता आता जानकीच्या ताब्यात आहे असं म्हटल्यानंतर आता ज ऐश्वर्याला खूप टेन्शन येतं. तेव्हा आता सौमित्र आणि जानकी या दोघांचा परत आता प्लॅन होतो, कारण ह्या प्लॅनमुळे आता सयाजीच्या हातातील कड्यापर्यंत आता हे पोहोचणार असतात आणि जानकीने मात्र आता इकडे देवघर उघडलेलं असतं आणि त्या देवघरात मात्र तिला ते पेपर सापडलेले असतात. इकडे मात्र आता रणदिवेंच्या घरामध्ये तो सावकार येतो आणि गुंडगिरी करून तो ज म्हणजे सुमित्रा, सारंग आणि ऐश्वर्या यांच्या हाताला धरून त्यांना अगदी ढकलत ते लुटून देतो, घरातील सगळं काही सामान ते गुंड फेकून देतात. तेव्हा आता सुमित्राला एक खूप मोठं टेन्शन येतं आणि त्याच वेळेस मात्र जानकी आता तेथे जे काही ते पेपर्स आहे तर ते पेपर्स घेऊन येणार असते, कारण आता ऐश्वर्याला म्हटलेले असते की ते कडं जर तुम्हाला दिलं नाही तर मात्र हा व्हिडिओ मी पोलिसांच्या ताब्यात देईल आणि तुला मात्र जेलची हवा खावी लागेल. तेव्हा शेवटी ऐश्वर्याला ते कडं जानकीला द्यावंच लागतं आणि शेवटी ते कडं मिळाल्यानंतर जानकी आता सगळे काही ते म्हणजे नानाही सुमित्राला सांगत असतात की ते कडं ते कड्यात जे काही आहे तर त्या कड्यामुळे आपलं घर वाचू शकतात. आणि हे मात्र ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनी ऐकलेलं असतं, परंतु त्या अगोदरच मात्र आता जे काही सावकार तेथे येतात आणि यांना धक्केबुक्के मारून बाहेर काढतात. परंतु आता सुमित्रा आणि जानकी लगेच सगळं काही आता व्यवस्थित प्लॅननुसार करतात आणि त्या ऐश्वर्याच्या व्हिडिओनुसार आता सयाजीला धमकावतात. सयाजीला म्हणतात की जर ते कडं तू दिलं नाही तर मात्र तुझ्या मुलीला जेलची हवा खावी लागेल आणि तुलासुद्धा. तेव्हा सयाजी तर खूप घाबरतो आणि तो घाईने ते कडं काढून देतो. तेव्हा जानकी अगदी रणरागिणी भरून तेथे येते आणि त्या सावकाराला म्हणत असते की हे बघ, तुला या घरावर कोणताही हक्क नाही, ज्यांना तू हे कर्ज दिलं होतं त्यांच्याकडून तू ते कर्ज घे, आमचा या घराशी आणि तुमच्या कर्जाशी काही संबंध नाही. ऋषिकेशच्या नावावर हे घर आहे, त्यामुळे तुला जे काही करायचं आहे ते तू सारंग आणि ऐश्वर्या या दोघांशी करू शकतो. त्यानंतर मात्र आता जानकी आणि ऋषिकेश यांचं धूमधडाक्यात आता इकडे स्वागत होणार असतं, कारण आता ऋषिकेश घरी यायला तयार नसतो. परंतु आता जे काही पाहुणे मंडळी आहे, सर्व बांदेकर फॅमिली आहे, तर ऋषिकेशला समजवतात. ऋषिकेशला म्हणत असतात की हे बघ ऋषिकेश, अरे तू सुद्धा एकत्र कुटुंबात राहत होतो, तुमची सुद्धा फॅमिली एक वेगळी होती, परंतु आता मात्र तुला आमचं ऐकावं लागेल आणि शेवटी तू आपल्या सुमित्रा आईच्या घरी जा. अरे सुमित्रा आई इतक्या मानाने तुला बोलवतात, नानासुद्धा तुझी वाट पाहतात, त्यामुळे आता मात्र तू जानकीची साथ दे आणि जानकीच्या साथीने तू आपल्या रणदिव्यांच्या घरामध्ये अगदी प्रवेश कर, कारण जानकीने आता ते सौमित्राच्या मदतीने घर वाचवलेलं असतं आणि त्यात ऋषिकेशने सुद्धा जानकीला एक मोलाचा पाठिंबा दिलेला असतो. नवऱ्याच्या हक्क जे काही कर्तव्य असतात तर ते ऋषिकेशने आत्तापर्यंत पूर्ण केलेले असतात आणि आपल्या जानकीच्या स्वाभिमानासाठी तो घराच्या बाहेर पडलेला असतो आणि आज मात्र जानकीला हाताला धरून तो या रणदिव्यांच्या घरामध्ये प्रवेश करणार असतो. तेव्हा आता घरामध्ये प्रवेश करणाऱ्यानंतर आता ऐश्वर्या चक्क जानकीची माफी मागते आणि तोऱ्यातच तेथून निघून जाते आणि सारंगला सुद्धा खूप पश्चाताप होतो. त्यानंतर मात्र आता घरात आल्यानंतर आता जी काही आपली ही गौरी आहे तर ती गौरी म्हणत असते की जानकी अगं तू खरंच इतकं सत्यवादी वागली आणि ऐश्वर्यासारख्या नागिनीला तू घराच्या बाहेर काढलंस, त्यामुळे आता काही झालं तरी मात्र आता आमच्या घरात मात्र शालिनी नावाची जी काही एक कलंक नागिन होती तर तू तू सुद्धा अगदी तसंच आता स्वतःला सावरलं आणि त्या स ऐश्वर्याला तू घराच्या बाहेर काढलं हे बरं केलं आणि याच वेळेस तिला कसं तोंडावर आपटवलं, खरंच तुला मानलं पाहिजे. तेव्हा मात्र आता आजी म्हणते की काय बोलतेस ग तू आणि कोणत्या हक्काने बोलतेस काय ग गौरी. तेव्हा मात्र आता गौरी म्हणते की हे बघ आजी, जे काही बोलते ना ते योग्य बोलते, कारण या घरावर फक्त माझ्या जानकीचा हक्क आहे, तुमचा नाही. जानकीने जे काही केलं ते आत्तापर्यंत आपल्या घरासाठी केलं. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की आई शांत हो, काय बोलतेस तू? कायम ऐश्वर्याची बाजू घेऊन प्रत्येक गोष्टीत तू जानकीचा अपमान करत आली आणि आता जर या घरात तुला राहायचं असेल तर मात्र शांतरीतीने राहावे लागेल आणि जानकीचं सगळं काही तुला ऐकावं लागेल, कारण या घरासाठी जानकीने काय काय केलं हे तू तुझ्या डोळ्यांनी पाहिलं. ऐश्वर्याने काय या घराला बुडवलं आणि काय घराची अवस्था केली हे तर तू पाहतेच, तरीसुद्धा त्या ऐश्वर्याची बाजू घेते. आणि जर तुला या घरात राहायचे नसेल तर तू सुद्धा त्या ऐश्वर्याप्रमाणे या घरातून बाहेर जाऊ शकते. म्हणून जानकी आता आता आजीला काही बोलत नाही, परंतु सुमित्रा मात्र आता आजीला चांगला धडा शिकवते. आणि आता मात्र अगदी लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या जानकीचं या घरामध्ये स्वागत होतं. आणि आता स्वागत झाल्यानंतर जानकी खूप खुश असते आणि त्याच वेळेस मात्र एक खूप मोठा असा चमत्कार होतो. मित्रांनो, ज्या क्षणी आपले ऋषिकेश आणि जानकी या घरामध्ये पाऊल ठेवतात तर आपल्या नानांना बोलता यायला लागलेले असते. नानांना जे काही अगोदर अवस्था त्यांची झालेली असते तर देवकृपेने मात्र जानकीच्या पायगुणाने नानासुद्धा अगदी अगदी खडकनी उभे राहतात आणि आपल्या जानकीचं आनंदाने स्वागत करतात. अवंतिका आणि सौमित्र खूपच खुश असतात आणि आपले गुलाबदादा, सगुना हे सगळेजण काही अगदी इतके खुश असतात आणि आपल्या जानकी आणि ऋषिकेशचं दणकात सर्वजण पाहुणे मंडळी स्वागत करत असतात आणि स्वागत करून मात्र सगळ्यांना आता खूप असा आनंद होतो. अख्खे गावकरी आपल्या ऋषिकेशच्या आणि जानकीच्या स्वागतासाठी येतात आणि अगदी दणक्यात त्यांचं स्वागत होतं, ते पण ऐश्वर्याला धडा शिकून. जे काही होतं ते केवळ मात्र आता आपल्या जानकी आणि ऋषिकेशच्या स्वभावामुळे होत असतं. त्यामुळे आता मात्र सत्यवादी चालणारी आपली जानकी हिला देवाचा सुद्धा कायम पाठिंबा असतो आणि त्या देवघरातून तिने ऐनवेळेस ते जे काही मृत्यूपत्र आहे ते सगळं काही मिळवलेलं असतं. आणि आता यात लक्ष्मणासारखा अगदी सौमित्रसुद्धा आपल्या जानकी बहिणीची मदत करतो आणि मदत करून तो मात्र आपल्या जानकी बहिणीला अगदी साथ देतो एका बहिणीप्रमाणे. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश घरामध्ये आल्यानंतर अगदी आनंदीही आनंद होतो. ओवीसुद्धा खूप खुश असते आणि सुमित्रा बाकी सर्वजण आता धूमधडाक्यामध्ये जानकीचं स्वागत करतात आणि जानकीचं स्वागत केल्यानंतर मात्र ऐश्वर्याची या घरातून कायमची हक्कलपट्टी होणार असते, कारण जो काही व्हिडिओ आहे तर तो जानकीने पोलिसांना दिलेला असतो आणि पोलीससुद्धा आता ऐश्वर्याला अगदी धक्केबुक्के मारत घेऊन जातात आणि तिला धडा शिकवतात. तेव्हा मात्र आपल्या जानकीनं आपल्या स्वकर्तृत्वाने आणि आपल्या ऋषिकेशच्या पाठिंब्याने सर्व काही मिळवलेलं असतं. सुमित्रा म्हणते की जानकी, अगं या घरात फक्त तूच अशी लक्ष्मी आहे आणि या घरात मात्र जेथे तू आहे तेथे अगदी म्हणजे आनंदालाही आनंद, घरामध्ये अगदी आनंदी वातावरण राहतं तर जानकी तुझ्यामुळे, कारण ही ऐश्वर्या घराला लागणारी कलंक आहे. योग्य वेळी जर मी सावरलं असतं तर आज आपल्या सगळ्यावर ही वेळ आली नसती. जानकी, माझी खूप मोठी चूक झाली, मी तुला नाही समजले, मला माफ कर म्हणून सुमित्रा मोठ्या मनाने जानकीची माफी मागते आणि अगदी धूमधडाक्यात पाच असे जे काही पाहुणे मंडळी आहे, गौरी आपल्या जे काही आता या माई आहे या सगळ्याजणी मात्र जानकीचं आनंदाने स्वागत करतात आणि धूमधडाक्यात मात्र जानकीला आतमध्ये घेतात. तेव्हा मित्रांनो आता देवाची सुद्धा आपल्या जानकीला साथ असते आणि देवकृपेने मात्र जानकीला मिळालेलं सगळं काही गमावलेलं परत मिळतं. जे काही ऐश्वर्याने हिसकावून घेतलेलं असतं तर ते आपल्या जानकीला परत मिळतं आणि ऐश्वर्याला तिच्या पापाची शिक्षा मिळते. तेव्हा मात्र आता मित्रांनो पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.